सोलापुरातील शेळगी परिसरात असलेल्या मित्रनगरात एक धक्कादायक घटना घडली आहे. प्रज्वल बसवराज कैनुरे नावाच्या एकवीस वर्षीय तरुणानं आपल्या राहत्या घरी जीवन संपवल्याची माहिती मिळत आहे. प्रज्वल सोशल मीडियावर रील्स बनवून पोस्ट करत असे, त्यामुळे तो रील स्टार म्हणूनही ओळखला जात होता. बुधवारी दुपारी पावणे दोनच्या सुमारास ही घटना उघडकीस आली. प्रज्वल मार्केट यार्ड येथे काम करत होता. जीवन संपवण्यापूर्वी त्यानं आपल्या इंस्टाग्राम अकाउंटवर दोन फोटो शेअर केले होते. त्यातील एका फोटोवर आज हम है कल हमारी याद होगी असा संदेश लिहिलेला होता. दुसऱ्या फोटोमध्ये त्याने आपल्या आई आणि भावाची काळजी घेण्याची विनंती केली आहे. दुसऱ्या फोटोमध्ये सॉरी पब्लिक, माफ करा मित्रांनो, खूप मोठा निर्णय घेतला आहे मी. माझ्या आईची, माझ्या भावाची काळजी घ्या, हीच माझी इच्छा आहे, अशी पोस्ट त्यानं केली आहे. दरम्यान प्रज्वलच्या या अकाली जाण्यानं त्याच्या कुटुंबियांना मोठा धक्का बसला आहे. त्याच्या पश्चात त्याची आई आणि एक लहान भाऊ आहे.